हजारो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकलापूर तालुका संगमनेर येथे स्वयंभू दत्तात्रय महाराजांचा मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी भव्य जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वयंभू दत्तात्रय महाराजांचे वास्तव असणारी संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, महान तपस्वी रंगदास स्वामी यांची तपोभूमी, संत कोंडाजी बाबा यांची संजीवन समाधी असलेली भूमी, विश्वगौरव प्राप्त परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे आशीर्वाद लाभलेल्या पवित्र अशा अकलापूर येथील या महान भूमीत स्वयंभू दत्तात्रय महाराजांचे देवस्थान आहे. दरवर्षी या ठिकाणी देवस्थानच्या वतीने दत्त जयंती व गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जात असतो. त्यामुळे दत्त महाराजांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नाशिक, नगर यांसह आदी भागातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. मंगळवारी पहाटे पाच वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होऊन महाअभिषेक, ध्वजारोहण, होम हवन, महाआरती, भजन, महाप्रसाद, दिंडी व पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले व दत्त जन्मोत्सवाच्या निमित्ताने सायंकाळी चार वाजता हरिभक्त पारायण अनंत महाराज काळे यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. अनेक भाविक भक्तांच्या सहकार्यातून दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. भाविकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून दत्त जन्मोत्सवात सहभागी झाले होते. मंदिरात फुलांची सजावट करून सभामंडपात आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. तर अनेक भागातून येत असलेल्या दिंड्यांचे देवस्थानच्या वतीने स्वागत करण्यात येत होते. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा व दत्त नामघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. मंदिर परिसरात अनेक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय थाटले होते. महाप्रसादासाठीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. तर भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून सुसज्ज असे वाहनतळही देवस्थानकडून उपलब्ध करून देण्यात आले होते.
आजचा जो श्री दत्त जयंती सोहळा या स्वयंभू दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, या ठिकाणी सकाळपासून जे कार्यक्रम आयोजित केले गेले, सर्व सकाळी पा पाच वाजता अभिषेक, त्यानंतर होम हवनाचा कार्यक्रम, सकाळी साडेआठची आरती, त्यानंतर दुपारची साडेबाराची आरती आणि आता सायंकाळी पुन्हा साडेसातची आरती, अशा पद्धतीने तो सोहळा आयोजित केला. यामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते आणि या प्राणाना प्राणामध्ये जे काय भाविक आले त्यांना दत्तगुरूंच्या आशीर्वादाने सर्व काही मिळतंच. तर या ठिकाणी सर्वांच्या इच्छा पूर्ण करणार हे दैवत आहे.
सकाळपासून या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा आस्वाद सर्व येणारे भाविक घेतात. त्यांच्या या ठिकाणी आल्यानंतर मनोकामना पूर्ण होतात असं हे दैवत आहे. जय गुरुदेव दत्त.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा ग्रामस्थांच्या, देवस्थान ट्रस्टीच्या, अन्नदात्यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा प्रकारचा सुंदर अशा प्रकारचा जे सोहळा हा संपन्न होतो. सकाळपासून या ठिकाणी भाविकांची रांग लागलेली आहे. अजूनही बी तिथं दर्शन रांगेची बारी तुटलेली नाही. भ भव्य दिव्य अशा प्रकारचा पालखी रथ सोहळा या ठिकाणी आगमन झालेला आहे. अनेक भाविक मंडळी आपला संकल्प पूर्ण व्हावा आणि म्हणून या ठिकाणी येतात. आम्हाला सर्व ट्रस्टीला ग्रामस्थांना एक अभिमान वाटतो की तालुक्यात नव्हे ते जिल्ह्यामध्ये संपूर्ण परिसरातून येणारी जी काही भाविक मंडळी आहे त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या ग्रामस्थांना मिळते. त्यांना अन्नदान देण्याची संधी आमच्या ग्रामस्थांना मिळते. हे आम्ही आमचं परमभाग्य समजतो. अशाच प्रकारचं याही पुढच्या कालखंडामध्ये या देवस्थानच्या या दत्त जयंती सोहळ्याचे नियोजन आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून होईल.
श्री क्षेत्र दत्तात्रय देवस्थान या ठिकाणी सकाळपासून जर आपण पाहिलं तर हे लाखोच्या भाविकांनी या ठिकाणी गर्दी आहे. सकाळपासून अन्नदानाचा कार्यक्रम, अनेक भाविक अनेक अन्नदात्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो दत्त जयंती सोहळा अतिशय थाटामाटाने संपन्न केला जात आहे. तसं जर पाहिलं तर अन्नदाते उदार अंतकरणाने या ठिकाणी अन्नदान करतात आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लाखो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. निश्चितपणे या ठिकाणी संकल्प केल्यानंतर पूर्ण होतो अशी आख्यायिका या भगवान दत्तात्रय स्वयंभू दत्त महाराजांची आहे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने या पुण्य झालेल्या पुण्यभूमीमध्ये अनेक भाविक येतात. सर्वांचं देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि गुरुदेव दत्त.
आज सकाळपासून खऱ्या अर्थानं अकलापूर अगदी दत्त महाराजांच्या आवाजानं दुमदुमून गेलेलं आहे. आमच्या अकलापूरच्या या स्वयंभू दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाचं खरं तर एक आगळं दिव्य महत्त्व तुम्ही खरोखर या ठिकाणी पाहत आहात. सकाळपासून अगदी लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असतील, आम्ही खरं तर प्रत्येक भाविकाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा प्रकारचं सेवा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असेल, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. सकाळी अभिषेक झाला असेल, आरती असेल, सकाळी खिचडीचा महाप्रसाद होता, त्यानंतर मटकी आणि रवा त्या ठिकाणी प्रसाद चालू आहे. सर्व भाविक त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत आहेत. खरं तर आम्ही या ठिकाणी भारावून जातो की प्रत्येक वर्षी वाढणारा हा ओघ खऱ्या अर्थानं आमच्यासाठी स्वाभिमानाचा, अभिमानाचा, आमच्या अकलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी तो जन्मोत्सव कसा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आमच्या सर्व ट्रस्टी असेल, ग्रामस्थांच्या मार्फत या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर अकलापूरच्या वैभवामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा या वर्षापासून आम्ही एक बैलगाडा शर्यत दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं सुरू करत आहोत. खरं तर यामध्ये देखील ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असेल, प्रत्येकाचा भाग त्या ठिकाणी तितकाच महत्त्वाचा आहे.
आणि या निमित्तानं खरं तर जेवढे जेवढे भाविक येतील त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय, कारण त्यांच्याकडून देखील आम्हाला तशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. असो, या निमित्ताने खरं तर प्रत्येक दत्त भक्ताचं देखील आम्ही त्या निमित्तानं स्वागत करत आहोत.
तर हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर, दत्तभक्त, ग्रामपंचायत, विविध संस्था व समस्त ग्रामस्थ अकलापूर, मुंजेवाडी, आभाळवाडी, येरखोपवाडी, शेळकेवाडी, सेवाभावी मंडळ मुंबई, दिगंबरा ग्रुप पुणे यांसह आदींनी सहकार्य केले. Gav Pudhari news, Ghargaon.